हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. टायमिंग जे होतं ते चार पाचच्या दरम्यानचं टायमिंग होतं. जिथं जिथं कामं चालू होती त्यांना त्यांना माझं चहाचं वगैरे जे काय द्यायचं काम सुरू होतं. याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता जे काय आपल्या दरवाजाचं कलर काम सुरू होतं ते पूर्ण झालेलं आहे फायनल. सागवानी दरवाजा आहे, सागवानी चौकट आहे, ते जुनं सागवानी लाकूड जे असतं ना ते आहे. ही क्लिपमध्ये जोडत आहे. ही क्लिप मला तुम्हाला शेअर करायची होती पण काही टेक्निकल प्रॉब्लेम होते, त्यामुळं आता तो प्रॉब्लेम जो होता तो सॉल्व्ह झाला म्हणून म्हटलं चला तुम्हाला शेअर करूया. हे जे मला पार्सल आलेलं आहे, मी जे पार्सल फोडत आहे ना, हे पार्सल आलेलं आहे आपल्या महाराष्ट्राच्या बाहेरून. तुमच्या दादाची एक बहीण आहे जी महाराष्ट्राच्या बाहेर राहते. तिनं गेल्या वेळेलासुद्धा राखी, मोराची जी राखी आहे आरूसाठी आणि दादासाठी पाठवलेली होती. मी शेअर केलेलं आहे बघा व्हिडिओमध्ये. तर तिनेच ही साडी आणि दादांसाठी शर्ट पाठवलेला आहे. फक्त एवढंच झालं होतं की पूजेच्या आम्ही गोंधळामध्ये होतो, पार्सल आलं तिथं पूजे दिवशी, पण आम्ही तिथं नव्हतो. मग आमच्या शेजारच्या ज्या ताई आहेत त्यांनी घेऊन ठेवलेलं होतं. मग आल्यानंतर आता जेव्हा मी गेले तेव्हा मग तिथून घरून घेऊन आलेले. शर्ट जो आहे तो नेक्स्ट टाईम मी तुम्हाला शेअर करेन. साडी खूप सुंदर आहे, ज्याच्यावरती मोराची वगैरे डिझाईन आहे.
उद्या माझ्यापाशी येत नाही तर.
या या आलदुल्या, ये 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 ये, गप ग गप ग जा इकडे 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 सर गा. हलदू हलदू ए बाबा. हा. हा.
भाऊ पीस दिलं.
दर पिलू हे बघ. ए राजा जोर बाय माझी, योग बाय माझी. तिथे तू का डोळा वाटायला लागलेस का?
मी काहीच केलं नाही बघायला.
उठते उठ तिथं जा, तिकडे जा, किचनमध्ये जा, उठकी जा, भेले ते. काही कमेंट आलते की आता हार्दिक इथंच राहणार आहे का, तर नाही ताईंनो, हार्दिक आता जाणार आहे. एक दोन तीन दिवसामध्ये हार्दिक जाणार आहे. हार्दिकचं कसं असतं बघा, मूडीवरती असतं, म्हणजे आता मूड आला तर खेळायचं, अन्यथा नाही खेळायचं. कालची एक अपडेट देत आहे, म्हणजे काय तर मला ना कमेंट भरपूर आल्या काल, खूप भरभरून कमेंट केल्या, अगदी छोट्या मोठ्या काय असतील पॉईंट जे होते ते शेअर केले ताईने की ताई आता कपाट केले तर असं कर, असं नव्हे असं कर. तुमच्या टोटली कमेंट वाचल्या, पण त्याच्यामध्ये अशी कमेंट होती की ताई अष्टविनायक जे आहे ते पूजायला चालत नाही आहे, थोडंसं मार्गदर्शन घे आणि मग पूज.
चारायला लागले एवढं पोरगं तर खा ना.
दुसरी कमेंट अशी होती की कुठल्याही गिफ्ट्समध्ये आलेले देव जे आहेत ते पूजायचे नाहीत देवघरामध्ये. आता मला याच्याबद्दल काही माहीत नाही, माहीत आहे ते माहीत आहे म्हणून सांगते, जे माहीत नाही ते मी माहीत नाही म्हणून सांगते. ज्या कुठल्या ताईंना माहीत असेल त्यांनी नक्की सांगावं. हे आता काय आहे, समोर मिठाईचे डबे दिसत आहे. तर जसं व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलं होतं की आजीने काय केलेलं होतं की तुमच्या दादाला आठशे रुपये दिलेले, सागरच्या घरासाठी एक किलो लाडू, आपल्या घरासाठी एक किलो लाडू आणि सोबत मला खाजा आवडतो, म्हणजे गोड आवडतं म्हणून माझ्यासाठी खाजा. आणि बरोबर आज हार्दिकचा सॉरी आयुषूचा वाढदिवस होता, म्हणजे सागरचा मोठा मुलगा आहे ना त्याचा वाढदिवस होता.
तू मिठाई ना सोनमच्या आईने दिला म्हणून सांग, खा जरा.
दरवाजा जो आहे तो दोन हात पॉलिश झालेला आहे, म्हणजे सुरुवातीला तो घासला जातो, त्याच्यानंतर त्यांच्याकडे एक कलर असतो, तो कलर जसं मी माहिती दिलेली आहे तो कलर केला जातो आणि त्याच्यानंतर पुन्हा आणि घासला जातो आणि पुन्हा मग त्याच्यामध्ये मेन भरलं जातं आणि पुन्हा तिसऱ्यांदा त्याला पॉलिश. तीन दिवस लागतात एका दरवाजाचं, म्हणजे एवढं काम असतं त्या सागवानी लाकडाला. इकडे बघू शकता आता हे काय आलेलं आहे, तर हा सोलर आहे. कालचा जो व्हिडिओ होता ना तो व्हिडिओ तुम्हाला आधी आलेला आहे, हा व्हिडिओ तुम्हाला आधी येणार होता. जसं मी म्हणलं की टेक्निकल काहीतरी प्रॉब्लेम येतात, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला लेट येत आहे. सोलर जो आहे त्याच्याबद्दल खूप कमेंट आले, कुठल्या कंपनीचा आहे, काय आहे, त्या दादांचा नंबर वगैरे सगळी डिटेल्स माहिती मी लवकर देणार आहे. जेव्हा ते बसवायला येतील तेव्हा सगळी माहिती, कितीला बसला, काय आहे. आता आपण काय केलेलं आहे, ज्या जागेवर न बसवता दुसऱ्या जागेवर फिट करणार आहोत. त्याच्यासाठी सेन्सर वगैरे असं काय काय भरपूर सारं आहे. इथून दुसऱ्या जागी जर पाणी न्यायचं झालं तर कसं न्यायचं काय, हे टोटली माहिती मी तुम्हाला दोन तीन दिवसात देईन. फक्त ते दादा यायची वाट बघतात. आई आणि आजोबा या दोघांसाठी मी बनवते ड्रायफ्रूटचं दूध, कारण आता हे सगळं जे होतं ते सगळं मी घेऊन आलेले होते इकडं. त्यांना पावडर करून द्यायची म्हणलं तर ते कधी पितात कधी पित नाही, तसंच जातं कीड लागून. त्यापेक्षा म्हटलं आपल्याजवळ आहे तोपर्यंत आपण देऊया. सागरचा उरलेला जो पसारा आहे तो आणायचं काम सुरू आहे. तो काय एकदम पसारा आणत नाही, कारण त्याला जवळ आहे, अगदी दोन चार मिनिटाच्या अंतरावर घर आहे. त्यामुळे तो काय करतो, जशी गाडी मित्राची अवेलेबल असेल तसं थोडं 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 आणून टाकतो. आता बघू शकता त्यानं मोठं साहित्य जे होतं ते आणलेलं आहे. हे जे टायमिंग होतं हे संध्याकाळचं टायमिंग म्हणजे किती साडेपाचच्या दरम्यान असेल. या टायमिंगला मी आलेले होते, एक पार्सल करायचं होतं आम्हाला, पार्सल पाठवण्यासाठी पण आलेले, सोबतच काही लाईट्स वगैरे राहिलेला, आमचा एक फॅन राहिलेला होता या शॉपमधून आम्ही घेतलेला होता तो फॅन, सोबतच माझ्यासाठी गाऊन जे काल मी घातलेला गाऊन होता, जसं म्हटलं व्हिडिओ हा आधी यायचा होता, तर तो जो गाऊन आहे ना त्यातले इथं तीन गाऊन मी घेतले, चांगले बसले.
बरोबर आहे.
काम कर, एवढं टेन्शन घेऊ नको. ज्याचं लग्न आहे त्याला म्हणा, बाबा तू उगाच दहा हजार खर्चात जाऊ नको, माझ्याकडे मिळतंय, ने
हा. हा. हा.
भाडं दे, भाडं दे.
दोन दिवस घाल, मला हजार रुपये दे.
हा. तसं म्हणलं तर द्यायला काय अडचण आहे, मालूम.
हा तसं कर.
असं म्हणलं तर द्यायला हवा.
कर. शेरवानीचं काही एवढं इन्व्हेस्टमेंट जास्त नाहीये.
चांगला चला बाबा, म्हणलं काय काय त्यांचा आवड
बॉक्स आणला आमचा फॅनचा एक बॉक्स आणि तुझा बॉक्स कुठं उरवलेलो आम्ही. तो फॅनचा बॉक्स पण आम्ही घरात ठेवला तिथं.
हे बघ, ही कुणाच्या आहे तेव्हा सांगा, या इथं बघून द्या त्याला.
त्याच्या पिशवीत घातल्या बघ, पिशवीत त्याच्या.
हे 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 दगड आहे काय, हे घे.
हा, त्याच्या पिशवीतलं त्याचा आहे बघ.
एवढंच साडेसात हजार दिला याला.
मग एवढंच म्हणजे का त्याला काय.
म्हणून ते बॉक्स भरून आणला. चला
हम्म.
हे आपले माझे गाऊन दाखवते, त्यांचं चाललंय, चालू दे.
हे बा, मला काय माहित कळत नव्हतं राहते.
हे बघा,
हे गाऊन निळा कलर.
हे आर्यन ना?
अरे आर्यन
हा, हे नव हे त्याच्याकडे घेतले मी.
आर्यन मध्ये काही घेतलं आणि पुढं फॅन बघायला गेलो तेव्हा तुझा फोन झाला.
आर्यनमध्ये ते हे घेतलं.
मग तिथल्या तिथंच घेतलं. मग तो म्हणला ना आमच्याकडे पण आहे मटेरियल घ्या. मग यांनी नेलेलं मटेरियल तिथं दाखवलं. तो म्हणला मी कमी न देतो.
मग माझे पैसे वाचले का जादा गेले?
वाचले.
वाचलं.
असं काय?
हिशोब कर इकडे इकडे भोसड्या.
ह्या तुला बहुतेक आहे ना तुझी पै हा पहिलाच उलटी झाली असं तुझी.
नाही तुझं नाही, ह्याचा फायदा करायला चुकीचं झालं त्याला. ह्याला जर डबऱ्यातच घालायला पाहिजे.
मग मला सांगा ना.
सांगा ना काय सांगितले तुला.
हे हे बघ,
चले
तीनशे नव्वद रुपये मला दहा एम्पियरचा आहे.
कॅमेरा चालू आहे.
तीनशे साठ रुपये.
हा, मग तीस रुपये वाचले एका मागं तुझं किती वाजले?
मग माझी कुठली कंपनी आहे?
हा एक गाऊन आहे.
त्याला वॉरंटी आहे काय?
हा,
अरे गप्पा रे.
दोन वर्ष काहीतरी वॉरंटी दिली तुझ्या.
हा बाई ओय बड्डे म्हणून कुठून गेला
तुमचं का?
आता सोडून दिलं असतं खाली.
ए ए आणखी दोन मिनिट मला बघू दे फक्त.
तेवढंच आहे रे, मी बघितलं ते काढून
हा तीनशे दहाला
अ ए त्याला काय मोठ्यानं बोल.
सेमच आहे.
तुला कंपनी कंपनी बघाय, कंपनी स्पीड आहे याची,
तीनशे दहाला एक.
हम्म.
समजली?
सॉफ्ट आहे पण पाण्यातून काढावं लागेल. एवढा चांगला दरवाजा आहे म्हणतोय, माझा दरवाजा चांगला नाही.
असू दे घे,
ए हात लावायचं नाही. ए फटकन ते.
दुसऱ्याचं चांगलं वाटतंय.
ए आर्यन त्याचं दार उघडलं जा. पप्पा लागले.
होय का?
हा
असू दे घे, दुसऱ्याचं चांगलं वाटतंय.
कुठे ठेवली टोपी? ही जागा इथंच करणार आहे.
ए टकल्या टकलं.
तात्पुरती केल्या. ए त्याला जरा धर ग. ते सांगून ठेव.
ए
ए
वडाई.
सोड मी बाहेर ना मग कसं
कुठल्या बाहेर?
ए बारीक ना मोठ.
येणार मी? हा वडकी.
बोल.
ए नको गड्यान वाढायला असते.
ए मी घरात बसते ठिकाणी. आप्पा वडाव.
आप्पाकडे ते आप्पाकडे नाम वाढायला.
हा हा.
कॅमेरामॅन
बारीक वडायचा असतो बरं का ब, बारीक वडायचा असतो.
फोकस करो.
आता त्याच्या पोराचा वाढदिवस त्यात फोटोच निघायचा.
अरे मारीन बघ.
बारीक होती का मोठं होतं कोणा
तिकडं हात लागला दुसरीकडे.
दुसरी कसा लागतो?
हा हा.
अरे गप ना.
बारीक.
थांब मी पुसून काढते.
आणि का करायचं?
अरे सांग की त्याला.
थांब थांब थांब, पुसू नकोस पुसू नकोस.
ती नाही खाल्लं काय, खाली हात चिकटलेला पुसते ग.
ए ए कानपाड लागला. ए फॅन लावायचा नाही.
हा.
फॅन कोणी लावला रे?
वर आलाय खाली थोडं खाली म्हणूनच होता
खाली हात लागलेला चिकटलेला
ए फॅन बंद कर.
झाला.
अरे
नाही.
म्हणून लावायचंच नाही, ती लई लागत. हा. हे खाली होता.
नाही हाय मी सोड घेत नाही काय करत.
हम्म.
मी तिची गोष्ट.
ते कसं दिसायला लागलं माहितीये? ती आय ती I P S U P S मधली ती जिंग ही कुरडी त्याची काय.
ए, ए.
ए गब्बन कानपाड पडून इकडे पडशील.
म्हण काय हा.
ए!
आजीनं सागरला का ओवाळलं तर तिला ना गारवा वगैरे आणायचं होतं, काय काय आणायचं होतं पूजेच्या वेळेला, पण ते राहून गेलेलं होतं. त्यामुळे ते एक किलो लाडू गारवा समजून सोबतच टॉवेल टोपी आणि शिवानीसाठी ओटी वगैरे हे जे आहे ते आता आईनं साजरं केलं.
आई भैया तुझ्या आलं तुझ्या तुझ्या हातात. दे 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 दे.
आयशा तुझं लक्ष कुठं आहे?
ए फोडत नाही तू, इकडे लक्ष दे.
बर्थडेच्या टायमाला तू
येड्याची जत्रा आहे नुसती पोरं.
ये ना मग खाली यायला काय वाटलं तुला? हा, ये लवकर. ए आरुष उठ.
आरू बस इथं. ए बाय बस रे, शांत राहा. पेटवायच्या वेळेत तुला सांगते त्यावेळेला पेटतो म्हणते.
थांब ना, थांब पेटवाय.
दे.
मामी हे लावल्यानंतर लाईटा बंद
चेन घातली का?
डाव्या
होतात.
ए नाही.
मला बसायचं एकदा का.
हा काय
पैसे देऊ, पैसे तुला, पैसे देऊ तुला.
हा
काय लागलंय रे सारखं असं असं करतेस?
बर.
लाईटीच पडले रे.
अबे आता माझे भाऊ भाऊ भाऊ
टकल्याचं टक्कल एवढं समोर.
लाईटा एकदा काय
तिघं पण तिघं पण बर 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 बर. हा.
ते जर शूटिंग करते.
हा आला.
ते आपल्याच नादात आहे.
खायचं नंतर, थांब की दोन मिनिटं, ते दात पाडी.
फोडते आजी पण. फोडू दे, फोडू दे.
ए चला.
चल चल तुम्ही कट करा, चला.
थांब थांब, ते लाव रे, तुला लावायची लय हौस आहे ना, लाव.
अरे ते लाव ते.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
हे थांब ray. थांब की. आणि नाही चालत.
ए, फोटो काढ ग.
अरे
फालतूला माझ्यावर आलाय गोड खायला. गोड कोंबायचा.
नाही, मी खाल्लाय, तुम्हाला लागले नको.
मी प्रेमान करते. ए ए ए पड पड ए धर, धर. सागर देईल सांग.
आर्यन, तू काय बारक्यांच्या मध्ये खेळायलायस?
थांबा, येत जरा लोटून चळ पाचशे कसं.
ए ये हार्दिक ये. आई शपथ.
मी कसले बघा, एक तिथे एक काढून घेतले.
पाहिजे.
तुझे बरं चला दोन पैसे मला. हा, अरे हा तर कडक खेळणार आहे गड्या. ही पण पाहिजे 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 अगं माझं सोनं.
अजून राहिलंय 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 राहिलंय. घाल खिशात.
हुशार आहे की बापा कसं. हा बस.
हा, अजून राहिले.
उ, अ.
आहे खिशात आहे.
ते बघायला लागले काय टाकले नेमकं हिनं मेसेज.
काढू काढू गं.
काढ म्हणते ग का.
सगळंच काढलीस.
खिशात ठेवा, खिशात ठेवा.
डब्यात का खाते रे माती?
इथं इथं अग इथं इथं ठेवा.
ज्यूस आहे.
हा ठेवा.
आता
हा जावा.
कसं बघायला लागले ते.
करायचंय काय नेमकं?
पैशाला लबत असते ते.
ए बसा बस.
हा थांब थांब, ती काढू बापरे, हात घालायचं नाही कुणी आमच्या खिशाला.
बसायची पट्टी आहे काय?
हा तू खिसा पुढे सरतय, पुढे सर.
आप्पा बसा. ए आई बस.
सागर पुढे सरला की ठेवायला.
ए बसा, हात दोन ग.
जा.
ए हात धुवा जावा.
पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे मला, पप्पी दे,
ए बसा. ए बस ग.
घेतो बरोबर.
पप्पी दे, पप्पी दे. ए बाबा.
तर सागरचा मोठा जो मुलगा आहे त्याचं नाव आयुष आहे. खूप साऱ्या जुन्या ताई आहेत ना, त्यांना माहीत आहे त्यांची नावं जी आम्ही पाडलेली होती आपल्या जतच्या आईनं, चिपटं आणि मापटं. आता चिपटं मापटं याच्यामध्ये संदीपचा पण मुलगा <laughs> ॲड झालेला आहे. तर असो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. मी या व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.